कलर पण मस्त आला, दिसत असेल तुम्हाला. गोबी टाकून देतो आता आपल्या फोडणीत परतून घेतो. Hello, good morning, सर्वांचं स्वागत आहे आपल्या आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर फक्त 5:30 वाजले, पाहू शकता तुम्ही, काही जास्त नाही वाजले. सकाळी सकाळी उठली मी, एवढी थंडी आहे की कशी थंडी आहे. अरुण आशू तर झोपेलच आहे, दाखवतो तुम्हाला. हे आमचे दोघं भाऊ अरुण आयुष झोपले. तर चला आता तुम्हाला बाहेर पण जाऊन दाखवतो. सकाळी सकाळी मला चूल पेटवायची आहे, कारण की मला वावरात जायचं आहे. वावरात म्हणजे शेतात जायचं आहे कापूस याच्यासाठी. तर म्हणून मी सकाळी 5:30 वाजता उठली आणि लवकर बाया कामाला जातात, तर मग माया त्याच्याबरोबर जाणं झालं पाहिजे ना, त्यासाठी आता मी चूलगील पेटून घेतो, पाणी गिनी तपवतो, स्वयंपाक भाजी करून घेतो, आयुषच्या पप्पाला चहा ठेवतो. तर चला मग बाहेर जाऊ आता. तर पाहू शकता आमच्या इकडची सकाळ 5:30 वाजताची, सारा अंधारच अंधार आहे. बाहेर तर गेलती चूल पेटवायसाठी, पण माचीस अतीच ठेवून गेलती, म्हणून डबल वापस आली. एवढी थंडी आहे, कशी थंडी आहे, बाहेर नाही जावं राहिलं, पण आता काय करता, इलाज नाही ना, स्वयंपाक भाजी तर करावंच लागते. तर चला मग बाहेर जाऊ. पेटवून घ्यायसाठी आली, सारा अंधारच अंधार आहे, काहीच नाही दिसू राहिलं. बारीक बारीक कचरा घ्यायसाठी आली चूल पेटवायसाठी, काही जास्त कचराही नाही आहे. थोडंसं नेलं, आणखी नेतो थोडंसं. हे आहे आपली चूल. आता याच्यात वरचं भरणं काढा लागेल, कारण की रात्री ठेवलं होतं भांडे घासासाठी पाणी. आता याच्यातली राख काढायला लागेल. राख काढायसाठी मी काहीच नाही आणलं. चला राख काढून घेतली आता एका कागदातनी, आता फेकून देतो. तर चला मग आता बारीक बारीक काळे जे आणले त्याने ते चुलीत टाकून घेतो आणि चूल पेटून घेतो. हे बघा, एवढ्याशाच आणल्या होत्या, एवढ्याच्या चुलही पेटते का नाही काय माहीत. आता पेटायला तर पाहिजे, पण लयच जाडे जाडे आहेत, थोडंसं बारीक पाहिजे होतं. तर चला चूल पेटून झाली, दिसत असेल तुम्हाला, पन्नीनं पेटवली चूल. आता हे भरणं जे आहे ना, या भरण्यात मी पाणी थोडंसंच आहे, तर दुसरं भरणं भरून आणतो, कारण की हे रात्रीचं पाणी आहे. एवढी थंडी आहे ना, काय सांगू तुम्हाला, जीवावर राहिलं लयच. पाण्यातही हात नाही टाकावं राहिला, एवढी थंडी आहे म्हटलं.
बस झालं बापा. तर चला, भरणं पण ठेवून दिलं, तोपर्यंत चहागी ठेवा लागेल. चूल तर पेटली, आता झाडून काढून घेतो. सकाळी सकाळी झाडून काढा लागेल ना. तसं तर झाडलं होतं मी एका परी, तरी झाडून घेतो. मला तर बोलता नाही राहिली, एवढी थंडी वाजू राहिली. दात घेतो घासून. कापसावाल्याच्या गाड्या चालल्या, कापसाले चालले हे लोक सारे गाडीत बसून. एका इकडे दात पण घासून घेतो, एका इकडे अंग पण शकतो चुलीजवळ. बसायला टाईम तर नाही, पण घासेपर्यंत बसतो चुलीजवळ. टाईम तर काहीच नाही एका परी, तोपर्यंत पाणी तपते, दातही घासणं होतात, मग आपली भाजी भाकरची तयारी. तर चला, पाणी तपलं, तोंड धुवून घेतो. भांडे घासायला पाणी घेतलं, त्यातही भरणं सांडलं. हे पहा, भरणं सांडलं सर, पाणी पाणीच पाणी झालं. इथं आधीच मला तिचा स्वयंपाक करावं लागते. अरे बापरे, थंडीच तेवढी वाजू राहिली की हातच सारखे नाही होऊ राहिले. चला बाप्पा, भांडे घेतो घासून. आता काय करा, पाणी घेतो ना कोटीतलं. लयच थंडी आहे. भांडे तर झाले एका परी घासून. आता गोबीची भाजी करून घेतो. फूलगोबी आहे, त्यासाठी कढई मी घरात सामान आणायला गेली, कढई चुलीवर ठेवली. कढई आता सनसन गरम झाली, साजरी सनान गरम झाली. तर चला, गोबी घेतली, गोबी कापून घेतो. हातात लई उडते, एवढे थंडेगार हात झाले, कारण की आताच मी भांडे घासले ना, तोंडही धुतलं, ओले गट हात झाले. अशी कापून घेऊ चाकून बारीक बारीक. लयच असं हातानं काहीच पकडता नाही राहिलं बापा गोबी, एवढी थंडी वाजू राहिली. जाऊ द्या, आता काय करतो मी, काही कापत बसत नाही, डायरेक्ट डायरेक्ट हातानंच काढतो, काऊन की हात काही चालून नाहीत राहिले. फक्त जे जाडी जाडी दांडी आहे तेच फक्त चाकून कापून घेतो. अशी जे जे अशी हाताने निघाली ना, अशी हातानंच काढून घेतो. काय करू मग आता, चाकू तर काही चालून नाही राहिला, काऊन की हातच एवढे कडक झाले पाण्यानं. हातानंच घेतो काढून, जाऊ द्या. <laughs> गोबी धुवून घेतो मस्त चकचक पाण्यानं. गोबी धुवून झाली मस्त, उकळत्या पाण्यात टाकून देतो. थोडीशी उकळून घ्या लागते गोबी, नाहीतर मग वास येते गोबीचा. जास्त नाही उकळा लागत, तेवढ्या पुरतीच फक्त उकळा लागते. वाफ येईपर्यंत झाकण नाही ठेवायचं आहे. एका इकडे आपले कांदे, टोमॅटो, लसण, संबार इकडे कापकूप होईपर्यंत इकडे वाफून जाते गोबी. दोन कांदे घेतले, याचे फत्र काढून घेतो, मस्त बारीक बारीक कापून घेतो. लहान लहान आहेत म्हणून दोन घेतले, मोठे असते तर मग एकच घेतला असता, पण थोडेसे लहान लहान आहेत. थोडंसं मीठ टाकून घेतो. मीठ टाकून घेतो गोबीतनी, थोडंसं, जास्त नाही टाकायचं आहे. मीठ याच्यासाठी टाका लागते गोबीतनी, कारण की ते पाण्यातनी शिजता वेळेस सर्व बाजूनं लागून जाते मीठ, म्हणून टाकायचं आहे. झाले कांदे कापून मस्त, लसण पण काढून घेतला एका इकडे. आता दिवस निघाला, थोडा थोडा दिसत असेल तुम्हाला, उजळला आता थोडंसं. अजून भाजी राहिली, स्वयंपाकही राहिला, सकाळी झाली, केदाया जाऊ. <laughs> या व्हिडिओ काढ्या काढ्यातनीच एक घंटा जाते, काय करा. लसण ठेसून घेतो बारीक बारीक. या काही आणलं नाही घरातून, आता फक्त ह्या पैपाट आणला होता आणि लगे हे कुट्याचं आणलं होतं खलबत्त्यातलं, त्यानंच घेतो कुटून. खलबत्ता भुलली मी आणण्याचा, म्हणून आता हे, नाहीतरी मी कांद्या कापायला आणला होता पैपाट. म्हटलं चला याच्यावरच ठोकठाक करून घेऊ म्हटलं. आता लसण पण ठोकून झाला, मस्त कुटून झाला. गोबी पण शिजली असेल, काही जास्त शिजवा नाही लागत. गोबी पण काढून घ्यायला लागेल. सर्वात आधी टोमॅटो घेतो कापून बारीक बारीक. टोमॅटो पण मस्त आहेत, असे थाळे थाळे आहेत, बारीक बारीक कापून घ्यायचे असे. गोबी तर शिजली, पण पक्कड राहिली घरात नाही. पक्कड आणायला जातो आता. पक्कड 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 हे आहे पक्कड. गोबी काढून घेतो, गरम पाणी फेकून देतो. तर चला आता कढई मस्त तपली, तेलही एका हातानं काढताना येऊ राहिलं. दोन माप तेल घेतो, कढईत टाकून देतो, कारण की कढईतलं सर्व पाणी आटलं, गरम तेल होऊ देतो. आता तर साजरच उजळलं, सूर्य दिसू राहिला जसा मला तर.
तर चला आता मस्त चूल हे, तर चला सर्वात आधी मी तसा मोहरी टाकून घेतो. मोहरी मस्त तडतडू कांदा टाकून घेतला, मस्त परतून घेऊ. कांदा मस्त परतला. आता लगेच यातनी टमाटे कापलेले होते ते पण टाकून, टमाटे पण मस्त परतून झाले. त्यातनी आता लगेच कुटलेला जो आपला लसण होता ना तो पण टाकून घेतला आणि परतून घेतो मस्त लसण शिजेपर्यंत. थंडी शेवडी आहे, जिरं टाकायचं भुलली होती मी. आता एक साईड के तेलात मी जिरं पण टाकून देतो. तुम्ही तसं नका करत जात जाऊ. <laughs> गाय गाई म्हटलं थंडी एवढी आहे की सबनच भुलून जाऊ राहिली मी. हळद, मीठ थोडंसंच टाकायला लागेल कारण की मीठ मंगा टाकलं होतं. थोडासा मसाला, हा गरम मसाला आणि मिरची पावडर थोडीशीच टाकायची आणि आता मस्त परतून घेऊ. थोडंसं पाणी टाकून घेतो त्यातनी, कोथिंबीर पण टाकून देतो. मस्त ग्रेव्ही तयार झाली आपली, दाखवतो मी तुम्हाला. हा बा किती मस्त तर्री आली, कलर पण मस्त आला, दिसत असेल तुम्हाला. गोबी टाकून देतो आता आपल्या फोडणीत परतून घेतो मस्त. थोडंसं पाणी टाकतो कारण की आयुषले आणि आरुषले रश्श्याची भाजी पाहिजे ना, म्हणून थोडंसं पाणी टाकलं, नाही तर सुकी केली तरी पण मस्त होते अशी गोबीची भाजी. झाकण ठेवून देतो. तर चला तिकडे गोबी शिजेपर्यंत, फुलगोबी शिजेपर्यंत इकडे पीठ घेतो भिजून. पिठाचा डबा काल लेकरासाठी कुरकुरे आणले होते, द्या तर लक्षच नाही राहिलं. पीठ गाळून घेतो. लवकर स्वयंपाक करायला लागेल कारण की व्हिडिओ काढता काढता लयच टाईम झाला. बातच 7 वाजता जावं लागते, बायाबरोबर माझं जाणंही झालं पाहिजे ना. तर चला मीठ घेतलं मी याच्यात नाही, आता पीठ घेतो भिजून कारण की काही सुसूनच नाही राहिलं. तर चला मग आता पीठही भिजवणं झालं मस्त. एक एक आपली मस्त फुलगोबीची भाजी पण तयार झाली, पाहू शकता तुम्ही. याच्या मस्त अजून कुठं ठेवला हे बा, भाजीला वाफ पण मस्त आली आणि शिजली आपली भाजी. आता ठेवतो याच्यावर झाकण आणि स्वयंपाक करून घेतो पटकन सटकन. तर मंडळी झाला आपल्या ड्युटीचा टाइम. <laughs> ऊन तपूर राहिलं पा, किती सारं ऊन तपूर राहिलं. आणि आमचा आयुष आयुषची तयारी पण झाली. आता हे सध्या बसेलच आहेत लेकरं. बस अय आशू आरू शाळेत जाणे. हा हा मस्त थैली पण झाली, डबाही बांधला, बॉटलही घेतली. चला आता कपडे राहिले फक्त घ्यायचे. चहा घेऊन राहिला का रे आशू? घे वर पाय, इकडे पाय, बॉटल भरेल आहे, बॉटल भरजो, डबा बांधलेला आहे. हा आरुष अय बाबू. तर चला मग निघालो आता वावरात नी. व्हिडिओ संपून टाकू होतीस. Bye bye. कापसाला जायला लागते, बाया निघाले आता. झालं बायाच्या टायमापर्यंत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा.